Dhamangao railway तालुक्यातील वाढोणा गायकवाड येथील बैलपोळा मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. या गावामध्ये तीन ठिकाणी बैलपोळा भरला जातो. या बैलपोळ्याच्या सजावटीमध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा लक्ष्मण लोखंडे नागपूर यांच्याकडून ग्राम वाढोणा येथील पंकज राठ यांच्या हस्ते बक्षीस देण्यात आले. प्रथम क्रमांक नरेंद्र काळे, दुसरा क्रमांक राऊत तर तिसरा क्रमांक अविनाश देशमुख यांचा आला. हा बैलपोळा दरवर्षीप्रमाणे यावर्षीही शांततेत पार पडला असून यामध्ये गावातील पोलीस पाटील रुपेश तित्रे, तंटामुक्ती अध्यक्ष प्रकाश गुडदे, उपसरपंच विजय पाटील, या बैलपोळ्यामध्ये शेतकरी पंकज गायकवाड, प्रदीप पाटील, ओमप्रकाश राठी, शैलेश जुनघरे, माधव दांडेकर, राजू तित्रे, रमेश फिरके, सुभाष तित्रे, विनोद तित्रे, गजानन ठोंबरे, गजानन तित्रे तसेच गावातील जोडीदार शेतकरी वर्ग उपस्थित होते. Gajanan Phirke, The Sting Operation News, Wadhona Gaikwad.